नमस्कार मित्रांनो, गावाकडे आहे. आताच पाहिलं असेल तुम्ही बोर्ड. आता चाललो बघा वॉक करायला थोडासा आपल्या डेली रुटीननुसार. एक तर संध्याकाळी फिरायचं, नाही तर मग सकाळी फिरायचं. त्याप्रमाणे आपण आपलं डेली रुटीन चालू केले. बघा, हे आमचं राजवाडी गाव आहे या साईडला. एक वॉक I walk I walk. मित्र, जे समोर दिसते तुम्हाला ती शिरळी आहे पा. राजवाडीहून माझ्या गावाहून पायी पायी वॉक करत चाललो होतो आणि इकडून आलो आहे पा. आणि विशेष म्हणजे अनवाणी पाया नाही पा. या अनवाणी पायाची एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. एक करोनाच्या नंतर मला वाटतं दोन हजार बावीसला का काहीतरी आम्ही रायगड किल्ल्यावर गेलतो पा. आणि रायगड किल्ल्यावर माझ्या महादेवाचं मंदिर आहे. त्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही बुटं काढले होते आणि बुटं काढल्यानं मंदिराचं दर्शन घेऊन तिकडून ते समाधीचं पाठीमागचं दर्शन घेऊन जेव्हा परत येत होतो आम्ही, आल्याच्यानंतर मी बघितलं की माझे बुटच नाहीत. आणि <laughs> मग पर्याय नव्हता माझ्याकडं, तर रायगडावरून मी बिगर बुटाचा खाली पायथ्यापर्यंत आलो आणि सॉक्स पण नव्हते पायामध्ये विशेष म्हणजे. आणि गोष्ट अशी आहे की जेव्हा आम्ही पायी दरवाजा इकडचा आहे, त्याचं नाव मला काय आठवण आता, मग सकाळी सकाळी आठवत नाही. तर त्या दरवाजानं आम्ही खाली उतरत असताना आमचे अमोल देशमुख सर चालता चालता उतरताना सेल्फ आउट झाली, म्हणजे त्याचा पायच मुरगळला असा. आणि त्यांना आम्ही सगळ्यांनी जवळजवळ पंच्याहत्तर टक्के भाग गडाच्या खाली आम्ही चार पाच जण, आमचे शिंदे सर असतील दोन, त्यानंतर मी, कनपट्टे सर, गट्टे सर, आम्ही सगळे होतो. सगळ्यांनी त्यांनी आम्ही त्यांना असं उचलून खाली आणलं, कारण पर्याय नव्हता आमच्याकडं आणि मदतही नव्हती आमच्याकडं. पण शेवटी शेवटीला आल्यावर मात्र आम्हाला जळगावकरच्या मुलांनी मदत केली आणि खाली आलं, नाही तर आम्हाला रात्रीचे बाराच वाजले असते खाली गडावरून खाली त्या आमच्या सरांना न्यायला. आणि एवढं खाली उतरताना आम्ही एवढं आमच्या अमोल सर जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी किलो त्यांना आम्ही गडावून खाली आणलं. आणि माझ्या पायात अक्षरशः तुम्हाला चप्पल नव्हती सांगतो. काही वेळासाठी मी थोडी आमच्या शेळके मामा चप्पल वापरली होती. तेव्हापासून मी बऱ्याच वेळेस असं अनवाणी चालतो पा. आणि त्यावेळेसपासून बऱ्याच वेळेस मी अनवाणी चालण्याचा प्रयत्न करतो. आत्ताही आता माझ्या गावात निघालो पा. माझं गाव तर हे शिरळी गाव आहे. समोरचं पुढचं झूम करून दाखवतो, व्यायाम करायला. या गावाचं आणि माझ्या गावाचं अंतर असेल जवळजवळ अडीच पावणे तीन किलोमीटर. आता मी तीन किलोमीटर अनवाणी आलो इकडं, आता परत जाणार आहे. तर काही काही सवयी चांगल्या असतात, एक मला वॉक करायची सवय आहे, संध्याकाळी जर मिळालं नाही तर सकाळी करतो, वॉक करतो. तर बघा आता सुंदर असं वातावरण आहे, मस्त थंड बोचरी थंडी आहे आणि मी वॉक करतोय. पुरं बघा पोलीस भरती तयारी करतात मुलं ते. तुम्हाला झूम करून दाखवतो बा, शिरळीची मुलं ते. गेल्यावर बोलू आपण. बापा रामभाऊचं मंदिर आलो बघा, शिरळी टच केली, आता वापस चाललो आहे. Walk on road. मित्र, आणि हे जे झाड आहे ना, हे हे याचे आम्हाला लहानपणी खा फार भेट वाटायची पाय, भेव वाटायचं लहानपणी आम्हाला इथं आलं की. हंगाम असं सूर्यदेवाचं दर्शन झालं इव्हनिंग वॉकला, सॉरी मॉर्निंग वॉकला असताना. हे बघा, हे परिसर दाखवतो तुम्हाला कसला आहे, किती छान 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 आहे. आलो बघा राजवाडीला, बिना चपलीचा मॉर्निंग वॉक कंप्लीट. हे राजवाडीला गेलतो, इकडे शिरळी, आता इथे गाडी लावली होती आणि हे आमचं परत राजवाडी. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा आणि आवडलं तर आमचं स चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.